आधी मन घेई हाती. कारण गणपती बाप्पा आधी मन घेतात. आधी मन घेतल्याशिवाय त्या बुद्धीला चालना देणार नाही गणपती बाप्पा सोडत. कारण जर शिव भगवंताकडे तुम्हाला जायचं असेल, आधी गणपती बाप्पाची आराधना करावं लागते, तेव्हा शिव भगवंताला पोचू शकत नाही. ही भगवंताचं वर्ण लक्षात ठेवा. आणि गण किती? बोलत चला, बोलत चला, गण किती? मनुष्यगण, राक्षसगण, देवगण, तीनाचा गणाचा गणपती काय, तीनाचा अधिपती जे असणारे गणपती बाप्पा आहे. तीनाची काय आहेत? दैवत गणपती.
ओंकार स्वरूप रूप
रूप गणेशाचे.
देवाचे जन्मस्थान,
देवाचे जन्मस्थान, ओंकार प्रधान रूप गणेशाचे, ओंकार प्रधान तिन्ही देवाचे, कारण ओंकार स्वरूप प्रधान तिन्ही देवाचे रूप सांगितले इथं. मग भगवंताचं रूप कसा? रूप पाहता लोचने सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी. हो, कारण का भगवंताचं रूप जर पाहायला गेलं, कशाचं मुंडकं बसविलं? हा, हत्तीच का बसविलं? दुसरे होते ना प्राणी, हत्तीच का बसविलं? कारण का ते प्राणी बुद्धिमान प्राणी आहे, म्हणून हत्तीचं काय केलं? शिर बसली, लक्षात ठेव. पण ते शिर बसल्यानंतर, कारण सोंड लांब आहे, सोंड कुणाचं काय करत नाही, लक्षात ठेवा, नासधूस करत नाही. कारण जड वस्तू जेवढी आहे तेवढी उचलण्याची ताकद त्या सोंडीमध्ये आहे, म्हणून ती सोंड. गणपती बाप्पाला लक्षात घ्या, कान मोठे, हत्तीचे कान आहेत, बरोबर आहे, सुपाचे कान म्हणतो आपण. कान का मोठे? जर आपल्याकडून जर गुरुमंत्र घ्यायचा असेल किंवा भगवंताने युद्धभूमीवर ज्या कृष्ण परमात्म्याला ज्या काय केलं, काय सांगितलं? गीता सांगितली. कुठं सांगितली? काना सांगितली. कारण का मोठ्या कानाचा म्हणतात, लक्षात ठेवा. जे सद्गुरुकडून जे ज्ञान प्राप्त करून घेतो मनुष्य, कारण का त्या मोठ्या कानातून ज्ञान प्राप्त होतं, म्हणून मोठे कान आहे. तिसरं सांगितलं शास्त्राने, डोळे बारीक आहेत. डोळे बारीक का आहे की त्याचं कारण असं आहे की लहान डोळ्याने मोठी वस्तू दिसते म्हणून डोळे बारीक आहे. भगवंताच्या हातामध्ये कुऱ्हाड आहे, ते कुणाचं काय नाश करण्यासाठी नाही बरं का. यदा यदा धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम् परित्राणाय साधूनां विनाशाय दुष्कृतां धर्म संस्थापनाय संभवामि युगे युगे. कारण का भगवंताने जी कुऱ्हाड घेतलेली आहे भक्ताचं संरक्षण करण्यासाठी आणि दुष्टाचा नाश करण्यासाठी भगवंताने हातात कुऱ्हाड घेतले. कशासाठी घेतलं? या सुखा कारण
देव वेडावला, या सुखा कारण देव वेडावला, वैकुंठ सोडोनी संत सदनी राहिला. आ वैकुंठ सोडोनी संत सदनी राहिला.
कारण का भगवंताने भक्तासाठी वैकुंठ सोडून दिलं आणि कुठं आले? भक्ताचं संरक्षण करण्यासाठी भगवंतापाशी भगवंत आले. हे लक्ष आहे. कारण का भगवंतापाशी अजून काय आहे? गळ्यात जाणव आहे. ते देहक बंधन काय आहे प्राप्त होतं म्हणून ते जाणव आहे. पुन्हा भगवंतापाशी हस्तमुद्रा काय आहे? एका हातामध्ये मोदक आहे आणि हस्तमुद्रा. भक्ताचं संरक्षण करण्यासाठी एक पाय उचललेला आहे, दुसरा पाय उचलण्याच्या प्रयत्नात आहे आणि भक्ताचं संरक्षण करण्यासाठी त्याचा सदैव वरदा हस्त आहे.
भक्त राखी पाया पासी, भक्त राखी पाया पासी,
भक्ताराखे पाया पाचे, भक्ताराखे पाया पाचे,
ओ भक्त राखी पाया पासी, भक्त राखी पाया पासी,
भक्ताराखे पाया पाचे, भक्ताराखे पाया पाचे, दुर्जनाची
संवारी दुर्जनाची
संवारी, भक्ताराखे पाया पाचे, भक्ताराखे पाया पाचे, दुर्जनाची संवारी, दुर्जनाची संवारी, भक्ताराखे पाया पाचे.
भक्त राखे पाया पाशी दुर्जनाशी संहारे. भक्ताचं संरक्षण करण्यासाठी आणि दुष्टाचा नाश करण्यासाठी भगवंतानी कुऱ्हाड घेतली. हे लक्षात घ्या. कारण मग त्या गणपती बाप्पाला दोन बायका द्या. कुठल्या? ऋषी सिद्धी, लक्षात ठेवा. रिद्धी सिद्धी दोन बायका द्या. दोन पुत्र आहे गणपती बाप्पाला. कुठले कुठले? हा? शुभ आणि शेम, दोन पुत्र शास्त्रामध्ये सांगितले. कारण मजदूर पण सांगतोय मी, पण सांगत नाही. कारण गणपती बाप्पा आणि गणपती बाप्पाची जी विधी आहे शास्त्रयुक्त पद्धतीने केली पाहिजे. जर थोडं जर चुकलं, लक्षात ठेवा, मन प्रधान आहे नाही, मनाचा मालक आहे, लक्षात ठेवा. तो कशी त्याची बुद्धी फिरवी. आणि तुमच्या भाषेत सांगू का, मोबाईल असो, मोबाईल कधी तुम्हाला फॉर्मॅट मारेना बुद्धीचं काय काय बघा ना, लय ते गणपती बाप्पा येते ना म्हणा, गणपती बाप्पा, बाप्पा शब्द वापरला आहे पुढे, काय वापरला? मग तुम्हाला प्रश्न विचारतो, गणपती पहिला बसिलाच कोणी? गणपती पहिला कोणी बसविला? हा? कोण बसविला? लोकमान्य टिळकाने पहिला गणपती बसविला. का गणपती बसविला? की समाज एकत्र यावा, एकमेकाचे सुख दुःख सांगण्यात यावे म्हणून तो गणपती बसवला. कारण आपण तीन आळी 32 गणपती, 32 मंडळ, एकालाही गणपतीची आरती येत नाही. गणपतीची आरती येत नाही. पुढे सांगतो, गणपती उत्सव झाला. गणपती उत्सव झाल्यानंतर तिच्या त्या गणपती बाप्पापाशी कुठलेही कार्यक्रम करू नका, म्हणजे हात जोडून विनंती आहे. ती बुद्धीचं दैवत आहे. तुम्ही डीजे लावता, गाणे काही लावता, काही नाचिवता. 1993 साली भूकंप झाला, बरोबर आहे, किल्लारी साईडला गणपतीमध्ये झाला का? तुम्ही नको ते कार्यक्रम केले, गणपती बाप्पा तिथं विघ्न आणतातच, लक्षात ठेवा. कुठलाही कार्यक्रम ठेवू नका. गणपती बाप्पा उदाहरण सांगतो तुम्हाला, लक्षात ठेवा. गणपतीला कधी संपतात? कधी गणपती आनंद चतुर्थी कधी आहे? कधी आहे? हा, आनंद चतुर्थी झाली. आनंद चतुर्थी सगळे मंडळाचे गेले बा मुंबईमध्ये. आणि म्हणजे चला म्हणजे वर्गणी गोळा केली भरपूर लोकांची. काय म्हणले? वर्गणी भरपूर गोळा केली, चला मुंबईला म्हणले. गेले मुंबईला आणि म्हणतात ती लाट पाण्याची आली, ती मंडळाचा अध्यक्ष वाद चालला, अध्यक्ष गेला.
दुसरी होती ना, दुसरी होती का? हो, ती काय म्हणले, ए गणपतीला हाक मार, आपण 10 दिवस नाचलोय, उड्या मारलोय. गणपती बाप्पा बी लय हुशार आहे ती. समुद्राच्या काड्याने डॅन्स मारा चालू केला. कुठला डॅन्स? डॅन्स मारा चालू केला गणपती बाप्पाने. हा, असा डॅन्स मारला. ए गणपती बाप्पा मंडळाचा अध्यक्ष आहे, मला दारू पिऊन नाचत होता माझ्या पैसे, दारू पिऊन नाचायचा, मी कसा येऊ म्हणले, तो असाच बोल. काय केलं, त्याला असाच मारला. म्हणून तुम्हाला सांगतो, का सांगतो की गणपती बाप्पापाशी डीजे बीजे काही लावू नका. जेवढे तुम्हाला धार्मिक कार्यक्रम करता येतात ते कार्यक्रम करत जा, त्यांनी फळ प्राप्ती आहे, अन्यथा फळ प्राप्ती नाही. ढाला ढाल. कारण का ते दैवत कसं बुद्धीचं दैवत आहे आणि बुद्धीचं दैवत असेल तर तुमचं मन.